आज आपण पाहतोय की बांधकाम विभागाच्या इथे प्रजासत्ताक दिनानिमित्त काही गावांनी आपलं लक्षवेधी उपोषण घेतलेलं आहे. त्या उपोषणाच्या ठिकाणी आज आपण भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आपण बघूया आता हे गावचे जे सगळे जे काही माणसं आहेत किंवा ज्यांनी ज्यांनी उपोषण केलेले आहेत ते काय म्हणतात आणि त्यांच्या मागण्या काय आहेत आणि त्याला प्रशासनाने काय आश्वासन दिलेलं आहे ते आपण बघूया. प्रथम आपल्याकडे आपल्या दिसत आहेत इथे सोनुर्ली गावचे भरत गावकर उपसरपंच आहेत. पहिल्यांदा आपण त्यांना विचारूया त्यांनी कशा पद्धतीने आणि कशासाठी हे उपोषण केलेलं होतं. नमस्कार भरतजी, आपण आजचे जे उपोषण केलेलं आहे ते कशाच्या बाबतीत आहे?
नमस्कार. प्रथमतः मी सार्वजनिक बांधकामचा म्हणजे धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला उपोषण करायलाही टाईम दिला आणि सोनुर्ली ग्रामस्थांनी सहकार्य केलेलं आहे. सदर उपोषण हे बांदा सोनुर्ली जो रस्ता आहे ना, तिथे एक रिटर्निंग वॉल आहे, त्याचा आम्ही 2024पासनं पाठपुरावा करतो आहे बांधकाम विभागाकडे, परंतु अजूनही कोणताही ठोस निर्णय झालेला नाही. गेल्या वर्षी त्याची एक भिंत कोसळलेली आहे. दरवर्षी आम्हाला असंच सांगतायत की बजेटमध्ये टाकलेलं आहे, होणार होणार, परंतु सोनुर्ली गाव हे दक्षिण कोकणचं पंढरपूर आहे. जत्रोत्सव एवढा मोठा भरतो, त्यानिमित्ताने आम्हाला उपोषण करण्याची गरजही पडली नसावी, कारण सोनुर्ली गावाकडून प्रत्येक डिपार्टमेंटला भरपूर सहकार्य होतं. तरी पण आम्ही हे उपोषण सदर मोरी रिटर्निंग वॉलसाठी जळीचे डोप कोंड आहे ना, त्याच्यासाठी आम्ही केलेले आहे. कारण आमची शेती पण त्या बाजूला आहे आणि आमची घरं या बाजूला आहे आणि बांदा सोनुर्ली मेन रोड आहे आणि दक्षिण कोकणचं पंढरपूर असल्या जत्रोत्सवासाठी ते मोरी होणं अत्यंत गरजेचं आहे.
तुम्हाला काय वाटतं, समाधानकारक उत्तर तुम्हाला भेटेल का आज?
आता आम्ही उपोषण केलेलं आहे, जे काय उत्तर भेटेल त्यानुसार आमचा उपोषणाचा पुढचा निर्णय राहील.
गावडे साहेब, तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
हा रस्ता जो आहे बांदा सोनुर्ली, हा मी निगुडे गावचा सरपंच असताना 87 सालात रोजगार हमीतून केलेला होता. रोजगार हमीत त्यावेळी जी बंधनं होती त्या बंधनानुसार जेवढं 60-40% काम बसेल तेवढं काम केलेलं होतं आणि त्यांच्या ज्या मोऱ्या होत्या, पुलं होती, ही बसवलेली होती, त्यामध्ये पाईप घालून ठेवलेले होते. पण बऱ्याच ठिकाणी मोऱ्यांची साईड भिंती जी असतात रिटर्निंग वॉल ते केले नव्हते, बजेटमध्ये बसत नव्हते. त्यामुळे ते काम होण्यासाठी आम्ही 87 सालापासून मागे होतो की अन्य योजनेतून रोजगार हमीशिवाय अन्य जे आहे त्या फंडातून ती कामं व्हावीत अशा तऱ्हेनं. पण बांधकाम खात्याला निवेदनं देऊनसुद्धा वेळोवेळी निधी उपलब्ध नसल्यामुळे ती कामं पेंडिंग होती. आता त्याच्यातलं जे रेल्वे पुलाच्या जवळचं काम आहे कॉजवेचं, त्याच्या भिंती ज्या दगडांनी बांधून ठेवलेल्या होत्या त्या कमकुवत झाल्यात आणि त्या पडल्या. त्या परमनंटली कॉन्क्रिटीकरण करून बांधाव्यात अशी आमच्या सरपंच सोनुर्ली गावच्या याची मागणी होती. आमचा पण निवडे गावचा पाठिंबा आहे, कारण हा रस्ता जो आहे हा माऊली मंदिर सोनुर्लीकडे जाणारा असल्यामुळे त्या ठिकाणी तो रस्ता चांगल्या दर्जाचाच असणे आवश्यक आहे मंदिराकडे जाणं, आणि त्याच्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करतो आहे. मी पंचायत समिती सदस्य असतानासुद्धा प्रयत्न केलेले होते. तो व्हायला पाहिजे, चांगला दर्जेदार व्हायला पाहिजे आणि त्याच्यावर बांदा ते रेल्वे स्टेशन या ST सुद्धा सुरू व्हायला पाहिजे. फार महत्त्वाची मागणी.
जे दादा बोलतायत तोही पॉईंट तेवढाच खरा आहे की आता मागे काय झालं ह्याच्यावर बोलण्यापेक्षा आम्हाला तुम्ही पुढे कसं करणार ह्याच्यावर जास्त बोलणं पर्याय. मग सन्मान्य नितेशजी राणे साहेबांकडनं होत असेल किंवा जे काही TPDCमधून तुम्ही करू इच्छिता, जे काही नाबार्डकडनं तुम्ही सांगता, ते सगळ्याचे प्रयत्न हे तुमच्याकडनं होऊ द्या. आणि हे लोक इथे बसले स्वतःच्या फायद्यासाठी नाही आहे, तुम्हाला माहिती आहे. आज त्या गावाला जे वैभव आहे, त्या मंदिराकडे जितकी लोक आकर्षित होत आहेत, तुम्हाला ही आपली मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी आहे. आपलं जिल्हा हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित आहे आणि रस्ते हे त्याची लाईफलाईन आहे. ही लोक स्वतःच्या जमिनीसाठी नाही सांगत आहेत लक्षात, त्यामुळे तुम्ही त्यांना पर्याय सांगा तरच आणि तरच ती लोक
पर्याय नाही, आम्हाला हे मंजूर पाहिजे.
मंजूर नाबार्डमध्ये मी इतके दिवसात करू शकतो किंवा या गोष्टीत मी इतके दिवसात करू शकतो.
एवढ्या दिवसात आम्ही मंजूर
आम्ही ताकद लावणार, आम्ही 100% तुमच्या पाठीशी उभे असणार जे काय तुम्ही सांगणार, पण एक पारदर्शक व्यवहाराने हे होऊ दे लक्षात घ्या.
आम्हाला एक जर पत्र दिलं व हे
अत्यंत इम्पॉर्टंट गोष्ट आहे, तुम्ही हे करूनच घ्यायला.
सर, फक्त आश्वासन देऊ नका, फक्त करून दाखवा.
प्रोसिजर चालू आहे.
आश्वासन द्यायचे नाही, सगळ्यांनी कार्यकर्ता सांगितले.
मार्चच्या प्रोसिजर फेब्रुवारी फर्स्ट आम्ही जे प्रपोजल आहे तो आम्ही तयार करून आपल्याकडे देतो.
हे काम आमच्या लिस्टमध्ये पहिलं असेल.
पण ते
नाही, सध्या निधीची काय तरतूद केली आहे का तुम्ही?
निधीची नाही आहे, ते बजेटमध्येच मंजूर व्हावं लागतं.
कितीचा विषय होतो? 2 कोटी. आता उपसर किती पत्र तुम्हाला दिलं? मग एवढे दिवस तुम्ही का झोपला होता? नाही नाही नाही, एवढे दिवस तुम्ही झोपला होतात का? म्हणजे तुम्ही फक्त वाट पाहतात का? नाही ना, तुम्ही वाट पाहतात का 26 जानेवारी 15 ऑगस्टची? हा हा पालकमंत्री स्वतः आमचे भाजप भारतीय जनता पार्टीचे पालक असतं, पालकमंत्री असताना तुम्हाला आमचा उपसरपंच भारतीय जनता पार्टीचा तुम्हाला तो एक वर्ष तुमच्याकडे तो पाठपुरा करतो, या पाठपुरा काय किंमत आहे की नाही तुम्हाला? हा सांगा, किंमत आहे की नाही तुमच्याजवळ?
आणि साहेब हे काय सांगतायत, वाहून गेल्यावर काम होणार.
मग उद्या आम्ही उद्या उद्या त्या उद्या उद्या जिलेटिन लावायची का त्या ब्रिजला?
म्हणजे तुम्ही वाट बघताय का वाहून जायची?
तुम्ही वाट पाहतात का?
हा? यांची उत्तर ही आहे.
उद्या ते तुमचं असं जर असेल की ते वाहून जाण्याची, उद्या आम्ही जिलेटिन लावतो त्या ब्रिजला, चालतंय का तसं?
हा? वाहून गेल्यावर काम करणार तुम्ही का? हा? हो साहेब, बांदा मार्केट आहे ते, तिकडनं रहदारी किती आहे मला सांगा. सगळं बंद होणार नाही हे तुम्ही गांभीर्याने घेतलं पाहिजे.
आज आम्ही प्रत्येक वेळी आमच्या नेत्यांकडे जाऊ शकत नाही, कारण तुम्ही एक अधिकारी म्हणून तुम्हाला नेमले जातो. आम्ही तुमच्याकडे काहीतरी अपेक्षाने पाहत असतो की तुम्ही आम्ही काहीतरी पाठपुरा घेतो. एक ठीक आहे, एक गेलं पत्र, पण दुसऱ्या पत्राला तुम्ही काहीतरी न्याय दिला पाहिजे ना तुम्ही.
जबाबदारी यांची नाही आहे. रस्त्याची दुरुस्ती आणि ठेवणं कसल्या गोष्टी झाल्या मला.
तसं नाही म्हणत, तुमचा डांबर डांबर तू चालू शकतो. उद्या तिकडे जाण्या येण्याचा विषय उद्या चिखल होतो, काय होतं त्याची
नाही, तेवढी तेवढी खडी बिडी घालून सांगा. जसे आता रेग्युलर पुला होतं पावसात, पहिल्या पावसात, त्या पद्धतीत आम्ही मार्चच्या बजेटला घालतो आणि पुरा करून देतो. फक्त डांबर होतं नाही, दोन्ही बाजूचे कटडे बिटडे सगळा बांधतो.
सुरक्षित स्टेजला.
जूनच्या 15 तारीख होतं, पण गाडयांचा काय प्रॉब्लेम होतो नाही 100%. कारण नवीन पुलात फक्त यायला पहिल्यांदा ह्या होतं.
साहेब, कसं आहे माहिती आहे, तुम्ही आता काय होतं माहिती आहे, उपोषण उठवण्यासाठी तुम्ही शब्द देतात, पण त्याच्यानंतर काही गोष्टी ना तुमच्याकडनं होत नाही.
नाही, आम्ही
आम्ही आता मी जवळजवळ 20-22 वर्ष राजकारणात आहे, मला माहिती आहे ना साहेब गोष्टी तो.
नाही नाही, ही ही जी वस्तुस्थिती आहे ना ती सगळी सांगणार तुमच्याकडे.
राऊसाहेब का बघा त्यांचं.
आता आपण पाहिलं की इथे लक्षवेधी उपोषणं बसलेले आहेत. इथे प्रशासकीय अधिकारी आलेले आहेत. कशा पद्धतीने हे आज लक्षवेधी उपोषणं जे आहेत ती उठणार आहे, कशा पद्धतीने त्यांचं मनाचं समाधान होणार आहे, काय पद्धतीने हे आश्वासित करणार आहेत लोकांना. कारण आता तसं बघायला गेलं तर बरीचशी कामं प्रलंबित आहेत, पण दोन दिग्गज मोठे गाव आज इथे बघतायत तर बसलेले आहेत इथे उपोषणाला आणि ते उपोषण करतायत की कुठंतरी आपल्या गावाचा विकास व्हावा आणि त्या गावाच्या विकासाच्या माध्यमातून कुठंतरी गावाची कामं आहेत प्रलंबित, बांधकाम विभागाकडची जी प्रलंबित कामं आहेत ती पूर्ण व्हावी ह्यासाठी इथे आज ही उपोषणं बसलेलं आहेत. Yash Madhav, Konkan Vision News, बांधकाम विभाग, सावंतवाडी.